इथे तुमच्या याच्यापर्यंत काय जात असत? मधुकरीश्वर. गावातले लोकंसुद्धा आपला प्रसाद ज्ञानेश्वर महाराजांना जातो असं समजून लोक पोटाच्या पोराला देणार नाही, ते कोणाला देत होते? साधकाला देत होते. कशा उपजीविका करायची? मग त्यांची आपल्या अर्थ काय आहे? आतापासून नाही, पूर्वीपासून चालत आलेलं आहे. मोठे मोठे माणसं काय करत असत? भिक्षेवरती ज्ञानग्रहण करायचं. शाळेतल्या पोरांना सुद्धा बरेचसे लोक घरे लावून द्यायचे, काय करून. आणि मग त्यांनी एवढाही मात्र बरं का, त्या भिक्षेचा त्याने काय केलं पाहिजे? उपयोग केला पाहिजे, आहे नाही? नाहीतर काय नाही, आपला नुसतंच मधुकरी खातो, टीका म्हणून नव्हे, आणि दिवसभर झोपतो. मग तसा नाही. मग त्या भक्षेचा ज्ञानग्रहणाकरता काय केलं पाहिजे?
भिक्षा मिळेल ती सर्वप्रथम सद्गुरूंपुढे ठेवावी. आपल्यास भोजनास मागू नये.
हे पुढे न्याय त्याच्यात आहे. कोणापुढे नेऊन ठेवावी? मग जेवण केव्हा करायचं? जेवणाकरता अजून मागायचं नाही. पुढे
शिष्य परीक्षणार्थ सद्गुरूंनी भिक्षा खाण्यास दिली नाही तरी त्या दिवशी पुन्हा भिक्षेस जाऊ नये, उपवास करावा.
काय करायचं?
सद्गुरूंपुढे ठेवायची.
पुन्हा मधुकरीला जायचं. हा म्हणलं पुन्हा का आला? म्हणलं गुरुजी जवळ ठेवले पण ते खा असं म्हणतच नाही. माझं जमत असतं का ते? मग काय करायचं असं? मग किती दिवस उपवास करायचा? अरे जेवायचंच नाही, जगेल कसा? तुम्ही परीक्षा करताय फक्त, कशा करता? कारण इतकं तर तुम्हाला समजते, जेवायला दिलं नाही तर तू जगेल कसा? या गुरुजीला समजत नाही का? उलट इतरापेक्षा आईवडिलापेक्षा सुद्धा सद्गुरूच्या ठिकाणी दया काय असते? जास्त असते. सांभाळण्याचं काम कोण करतात? श्री गुरु.
दुसरे दिवशीही पुन्हा तसेच करावे, पण भिक्षावृत्ती सोडू नये आणि सद्गुरू कृपा करून देतील तर भोजन करावे.
मग काय करायचं? भिक्षावृत्ती काय करायची नाही.
दुसऱ्या दिवशी सुद्धा तीच वृत्ती ठेवावी. श्री गुरु सुद्धा दयाळू असतात. पुढे
असे शास्त्रकारांनी शिष्यास नियम सांगितले आहेत खरे, पण श्री सद्गुरूही फार दयाळू असतात.
पहा, त्यांच्या अंतःकरणामध्ये काय असते आहे का नाही? भूतांची दया आहे. भांडवल संत आपुली ममता नाही दे. आपल्यापेक्षाही मुलापेक्षाही अधिक प्रेम कोणावर असते? कारण नाव कोण जगवतो? शिष्य जगवतो. आहे का नाही? मुलापेक्षाही सुद्धा सद्गुरूची कीर्ती शिष्य काय करतो? अधिक वाढत असतो. तुम्ही बाकी नाथ महाराज आहे, तुमच्या गावाने नाथ महाराजची कीर्ती काय वाढवली? आणि सगळ्या शिष्यांचं बघा तुम्ही, शिष्यामुळे गुरुजीला काय होते? प्रतिष्ठा प्राप्त होते. आता ज्या अर्थी शिष्य जर एवढा कर्तबगार आहे, विद्वान आहे, नाही का, त्या अर्थी गुरु कसा असला पाहिजे? आहे का नाही? तुमच्या अर्जुनाने का दुसऱ्या अध्यायामध्ये आहे ना, आमच्या नाही का, हा पार्थ कोणाचा केला? गुरुगुणात पाय महानुभावा. तुम्ही कोणाचा पांडवाचा आहे असं म्हणत नाही. कोण? अर्जुन. कोणाचा आहे मग? द्रोणाचार्याचा. ज्ञानेश्वर महाराज विठ्ठल पंताचे असं म्हणतात का? मग कोणाचे? निवृत्तीनाथ आहे. नाथ महाराज सुद्धा एका जनार्दनी. प्रत्येक अभंगामध्ये शेवटचं चरण कोणतं आहे? मग त्या वडिलाचं नाव आलं का त्याच्यात? मग कोणाचं? जनार्दन. इतकं गुरुजीला काय आहे महत्व आहे. पुढे
आईबापापेक्षाही ते शिष्याची फार काळजी घेतात. संसारी पुरुषास अशा प्रकारची सद्गुरुसेवा घडणे फार कठीण.
बघा, आईबापापेक्षाही सुद्धा श्री गुरु, आईबाप काय करेल? उद्धार करू शकतात का? बंध मोक्ष करू शकतात का? मग बंध मोक्ष कोणामुळे प्राप्त होतो? आहे का? अधिक उपकार कोणाचे आहे? श्री गुरुचे आहे. पुढे
विवेकसहित वैराग्य संपन्न त्यागी पुरुषासच ती घडणे संभवनीय आहे.
याचा अर्थ संसारी माणसात सेवा घडू शकत नाही. गौण माग सांगायचा, काय सांगायचं आहे, सेवा करतात. तसं नव्हे, संसारिक माणसंही सुद्धा श्री गुरुची काय करू शकतात, सेवा करू शकतात. कारण हे त्यालाही सुद्धा उद्धाराची काय प्रयत्न तुम्हाला चौथा तरंग त्याच्यामध्ये आहे ना सगळा प्रकार. किंवा आई वडील त्याला परमार्थाकरता काय करतात, मदत करतात ना. अरे सर्व सर्वांना एक विद्यार्थी होता बघा इथे, ते पाठाला बसल्यानंतर आणि तो रडायचा. आम्ही म्हटलं त्याला विचार, म्हटलं अरे रडतो का, कोणी बोललं का तुला, काही घटना घडली का? नाही म्हटलं काही घटना नाही. म्हटलं मग रडतो का बरं? त्याने आपलं खरं सांग सांगितलं. तर म्हटलं आमच्या वडिलाला काय वाईट होतं होतं कोणालाच माहिती, आनंदाचा घरदार सोडून इथं पाठवलं म्हटलं वारकरी शिक्षण. बारा वाजून जाते तरी मधुकर येईना, वर जा खाली या, वर जा खाली या. घरी रोज अकरा वाजता काय मिळत असे, ताजी मधुकरी, ताजी भाकरी. आणि काय म्हटलं आमचा उपद्रव झाला होता कोणाच माहिती, वारकरी शिक्षण संस्थेत आणून टाक. वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आणून टाकला याचा हेतू कोणता आहे? मुलाचं काय बाबा. मग आई वडील सुद्धा, घरातली मंडळीसुद्धा नाही का, जो कोणी आणि गुरु यांच्याकडे असेल किंवा काही असेल त्याला सहाय्य करतात. काय करतात? मग उलट मुलगा जाण्याचा हेतू करतो. काय करतो की असंमध्ये चार वर्षां काय तुमचे हे ते किंवा जातो. पण आईवडील म्हणत असतात नाही आमच्या मुलाला काय करा काय करा, शिकाई करा, त्याला शिकवा, आपण लक्ष देत नाही. म्हणजे तुम्ही हाणलं तरी चालेल त्याला, पण त्याला काय करा, ज्ञानी करून पाठवा. जोपर्यंत त्याला येत नाही तोपर्यंत कुठं ठेवा. चार वर्ष बिर वर्ष काही नाही.
परिच्छेद क्रमांक आठ. श्री सद्गुरूंस विन विनंती करण्याचा काल.
असं बघ, आल्याबरोबर एकदम म्हणायचं का मला विचार सागर सांग. काय आहे का नाही? पहिलं वर्ष झाल्याशिवाय दुसऱ्या वर्षाला काय येत नाही. आता एकदम म्हणता येईल का तुम्हाला? मग काल काल परिच्छेद आहे. कोणता परिच्छेद?
गुरुजी ज्ञान सांगत नाही असं नव्हे, पण त्याला योग्य त्याची तयारी करावी लागते. एकदम गीता शिकवल्या जात असते काय अगोदर संस्कृत शिकवायचं काय काय, मग त्याला पहिलं पुस्तक, दुसरं पुस्तक, मग काही पोरं म्हणत असतात म्हटलं पहिलं दुसरं काय, म्हटलं पूर्णच पुस्तक शिकलं तर काही बिघडेल का? अवश्य आनंदाची गोष्ट आहे. बाराच पाठ भांडारकराचे तयार केले पाहिजे आणि बाकीचे सोडून द्यायचे. त्याचा काय करावा, अभ्यास करावा. शिक्षणामध्ये जेवढी प्रगती करता येईल तेवढी काय करावी प्रगती, आपल्या बुद्धीचा काय करून घ्यावा. ही संधी आहे. जवळ सकाळ मग योग असतो नाही का, नाहीतर मग आपला आला आणि संस्थेमध्ये नाव टाकलं, एक दोन महिने राहिला आणि गेला निघून. आणि मग पुढे ऐंशी वर्षाचा झाला आणि पुन्हा इच्छा झाली गीता काय करायची, विचारसागर शिकायचा, म्हणजे संधीचा फायदा घ्या. अरे म्हातारा झाला सगळा, त्याच्या वयाचा परिच्छेद असतो कशाचा, आपला कोणीतरी म्हातारा आणि ते नातूपंत येतात दीपाळ सणाला, म्हणजे नातू असतात ना बंधू, म्हणजे म्हातारा त्या नातवाला नाव विचारतो, तुझं नाव काय आहे, काय तरी आपला नाही का नाव सांगतो, नरेंद्र मोदी. पुन्हा दिवसा चहा घेऊन आला, पुन्हा म्हातारा विचारतो, बाळू तुझं नाव काय आहे, पुन्हा सांगतो तो. पुन्हा रात्रीसुद्धा काय करतो, तीन वेळा सांगितलं तरी म्हाताऱ्याच्या ध्यानात काय होत नाही. आता म्हणायला लागले सातशे श्लोकाची गीता काय करायची आहे, आता जमतं का? ज्यावेळा संधी प्राप्त झाली होती, काय झाली होती, काही नाही बाबा, दोनच महिने संस्थेत राहिला, जो गेला तो पुन्हा आलाच नाही. मग त्याला काल लागत असतो, काय लागतो मग म्हातारपणामध्ये कुठं ज्ञानेश्वरी पाठ कोणी काय काही हे वय असतं का? जवळ सकाळ ना तर मग आता तीस बत्तीस वर्षाचा झाला आणि शाळेमध्ये आता पहिल्या वर्षात काय टाकतो, काय करे त्याला काय पाहिजे? काल पाहिजे, वय पाहिजे, अवस्था पाहिजे. मग पहिल्या वर्षामध्ये कोणाचं नाव घालतात? लहान मुलं. मोठेपणी कुठे ज्ञानग्रहण होत असते का? ज्ञानग्रहणाचा काल कोणता असतो? त्या कालात त्याचा काय करून घेतलं पाहिजे? फायदा करून घेतला. म्हणून लहान वयामध्ये त्याला शिक्षण, शालेय शिक्षणसुद्धा कोणत्या वयात असते? पंचवीस वर्षाचा झाला म्हणजे कुठे ना शाळेत टाकावं लागतं. मग त्याला साधू संतांनी सगळ्याला काय केलेलं आहे? मार्ग दाखवलेला आहे. सर्वांच्या उद्धाराकरता साधू संतांनी आपल्या विद्येचा काय केलेला आहे? एखादा हरिपाठ असतो त्याला काल परिच्छेद नाही. यारे यारे त्याच्यामध्ये सर्वाचा काय आहे? सर्वाचा प्रवेश आहे त्याच्यामध्ये. साधू संतांनी हे दाखवलेलं आहे. बा भक्ती मार्गामध्ये सर्वांचा काय आहे? ज्ञानमार्ग, योग मार्ग. ज्ञान मार्गामध्ये योग मार्गामध्ये अधिकारी सांगितलेला आहे. आला का नाही? आपल्याला होऊन गेलं की ज्ञान मार्गात कोण सांगितला? अधिकारी सांगितला. योग मार्गात सुद्धा यम, नियम, प्राणायाम, धारणा, ध्यान वगैरे असा अधिकारी सांगितला योग मार्गामध्ये. आणि भक्ती मार्गामध्ये यारे यारे अपिचेत सुदुराचारो. एखादा खूप गुन्हेगार मनुष्य आहे, दुराचारी मनुष्य, तुमचा नवव्या अध्यायामध्ये आहे, पुढे येईल की तुम्हाला अपिचेत सु. पण भक्ती मार्गाला लागला तर त्याला सुद्धा साधक करण्याची शक्ती भक्तीमध्ये आहे. म्हणून कालाचा परिच्छेद असतो, वयाचा काय असतो? परिच्छेद असतो. म्हणजे ज्या कालामध्ये, ज्या वयामध्ये, त्या कालाचा वयाचा माणसाने काय करून घेतलं पाहिजे? उपयोग करून घेतला पाहिजे. पुढे
अशा रीतीने सेवा करीत असता आपल्यावर श्री सद्गुरू प्रसन्न आहेत आणि त्यास आपल्याबरोबर भाषण करण्यास अवकाश आहे असे पाहून त्यांचे पायावर मस्तक ठेवावे.
बरोबर आहे. तुमच्या गीतेमध्ये आहे की तद्विद्धि प्रणिपाते तुम्हाला ज्ञान मिळवायचं आहे का? ते ज्ञानपै परवे जरी म्हणे आधी आलावे ते तो सेवा स्वाधीन करी सुवटाव तनु मनो जीवे अनागार आता करावे मग अपेक्षिता पुरे जेणे अंतःकरण बोधले. मग ज्ञान झालं बरं का, म्हणजे भीती नावाची वस्तू संपली. असं आहे. मग भीती असते ना आपल्या अंतःकरणात, ती भीतीच का आपले अभयम सत्व संशोध्य ज्ञानयोग व्यवस्थित ते सर्वच्या सर्व आणि ज्याने जन्म आलो त्याचे तुम्ही सांभाळले संती भय निरसली तुका म्हणे काळ. हे सेवेचं काय आहे? फल आहे. तुका म्हणे काळ. आणि तुमच्या परीक्षेची गोष्ट, राजा परीक्षेला शाप दिला होता ना, किती दिवसात मरणार होता, कशाने मरणार होता? कोरोना कोरोनानं का? राजा कशाने मरणार होता? साप चावून. बरोबर. नाहीतरी आता सात दिवसात आपल्याला काय सोडायचं आहे. मग तो शुकताल म्हणून आहे बा तिकडे उत्तर भारतात, तिथे आणि त्या गंगेच्या किनाऱ्यावरती त्यांनी मग सात दिवसामध्ये जेवढं कल्याण करून घेता येईल तेवढं आपण काय करून घ्यावं. आता दिवस किती राहिले, आणि जेवढं चांगलं करता येईल. आणि त्याला पुष्कळचे राजे रजवाडे अमके तमके भेटण्याकरता येतात. पांडवाचा वंश आहे ना परीक्षिती, आणि त्याचं पूर्व पुण्य फळाला येतं. आणि त्या दुःखातून निवृत्त करण्याकरता कोणाची भेट होते? शुकाचार्य येतात, व्यासनंदन येतात. आणि मग तो त्याला त्या संकटातून काय काढतात? कोणतं संकट आहे? मृत्यूचं. आणि त्या मृत्यूच्या संकटामधून राजा परीक्षितीला बाहेर काढण्याकरता इतराचा उपयोग होतो का? येतात आपले थोडा वेळ काहीतरी तुम्हाला अमुक पाहिजे का, लाडू पाहिजे का, त्या संकटातून कोणी नाही का. आपण एखाद्या माणसाला पेशंटला भेटण्याकरता जातो, काय मदत म्हणा, पैसा म्हणा, अमकं, पण दुःखातून डॉक्टरच काढतो. कोण काढतो? इतराचा काय उपयोग आहे आपलं? संपला तर नेण्याकरता उपयोग होतो.
मग इतरचा काय उपयोग नाही. मग शुकाचार्य येतात आणि त्याला श्रीमद भागवत सांगतात सात दिवसपर्यंत. आणि पुढे मग शुकाचार्य आपले कोण, त्यांचा शेवटचा दिवस म्हणजे साप चावण्याचा दिवस असतो. आणि तो साप येऊन बसलेला असतो. कशाकरता? दूध पिण्याकरता का? <laughs> कोणाला चावण्याकरता? कोणाची वाणी सिद्ध करण्याकरता? ब्राह्मणाची. आणि ती वाणी खरी करण्याकरता तो येऊन बसलेला असतो. शुकाचार्य असतात. मग शुकाचार्य विचारतात, तुला तुझा चा मरणाचा काय आहे दिवस आहे, साप चावून तो काय होणार आहे? मग परीक्षित राजा काय उत्तर देतो? मरण माझे तुला माहिती आहे. तुमच्या उपदेशाने राजा परीक्षित काय झालेला आहे? कोणतं संकट घालवलं? हे घालवण्याची शक्ती काय काय वडिलात आहे का, कोणात आहे का? तुम्ही सांभाळले संधी, कृतकृत्य झालं. हा, आणि मग तो साप चावत जरी चावत असला तरी राजा परीक्षित घाबरतो का मग? तो तो उलट सांगतो, म्हणला हे अरे ब्राह्मणाची वाणी काय होते? हे की म्हणला की चाव आहे. ही अवस्था पूर्वावस्था कशी होती? घाबरत होता, आता निर्भय, अभयम सत्व संशय. मग लाभ कशामुळे झाला? तुम्ही सांभाळले आणि भय निरसले, कृतकृत्य झालो. आणि तो का म्हणे काळ. आता काळाची भीती आमची का झाली? काय कर हे फल कोणाच्या सेवेमुळे आहे?
त्यांचे पायावर मस्तक ठेवावे आणि हात जोडून प्रार्थना करावी की हे भगवन श्री सद्गुरो, मला आत्मकल्याणाविषयी साधन विचारण्याची इच्छा आहे.
मग त्यांना विनंती करायची. ते विचारतील बाळ कशा करता आला, काय आला वगैरे, किंवा आपण सुद्धा सांगायचं आम्ही तुमच्याकडे आलो आहे. मग ते साधन काय करतील तुम्हाला, आहे का नाही? मग त्यांच्या ठिकाणी ज्ञान आहे की काय आहे त्यांच्या ठिकाणी? शाप देण्याचं काय ज्ञान आहे, अनुग्रह करण्याचं काय, कल्याण करण्याची शक्ती कोणामध्ये आहे?
आज्ञा होईल तर विचारतो. श्री सद्गुरूंनी आज्ञा केली तर त्यास आत्मज्ञान प्राप्तीचा मार्ग विचारावा व त्याच्या उपदेशाने कृतार्थ व्हावे.
नाही बा. मग कोणता मार्ग विचारायचा? कधी करसी? नाही, जाऊ द्या, समजलं नाही, न समजलं हे काय? कधी करसी लग्न माझे? काही विद्यार्थी असतात म्हणून सांगितलं, म्हणजे याच्याकरता शिष्य आलेला आहे का? मग कशा करता तुम्ही सांभाळले आणि भय निरसली, कृतकृत्य झालं. कशाने? ज्ञानाने. हे विचारायचं, पण कधी विचारायचं आता? उद्या.